पोलीस पाटील, गावात दरारा गावात हवा. मग आपल्या जिल्ह्याच्या बाजूला असणारा जिल्हा हिंगोली, इथं तीनशे बत्तीस पदांसाठी पोलीस पाटील या पदांची भरती आहे. आता पहा, लक्षात घ्या, याच्यासाठी काय अभ्यासक्रम आहे, काय करायचं आहे, कोणतं पुस्तक वाचायचं आहे, हे आपल्याला पाहायचं आहे. आता ह्या जागा आहेत तीनशे बत्तीस, मग तीनशे बत्तीस जागासाठी पोलीस पाटील व्हायचे तर मग याच्यात काय बदल झाला ते पहा. आता पोलीस पाटील हे जर पद पाहिलं तर हे पद आपल्या देशात अठराशे सत्तावन्न पासून आहे. अठराशे सत्तावन्नला आपण युद्ध करण्याचा प्रयत्न केला, इंग्रजांनी आपल्यातली फूट पाहिली आणि आपल्याला तीन टाइम हाणलं. आपल्याला कळालं आपण इंग्रजांसोबत लढू शकत नाही. मग इंग्रजाच्या राजवटीमध्ये आपण गुलामी पत्करली आणि त्यांनी सांगितले ते कामं ऐकायला ठरवले. मग गावातल्या लोकांवर कंट्रोल करण्यासाठी एक पद निर्माण झालं, त्या पदाचं नाव होतं पोलीस पाटील. आता हा जो पोलीस पाटील आहे हा निर्माण झाला अठराशे सत्तावन्नला एकोणीसशे बासष्ट पर्यंत. पहा, एकोणीसशे बासष्ट पर्यंत हे पद वंश परंपरागत पद्धतीनं, म्हणजे कोणाचा बाप पोलीस पाटील असेल तर त्याचं पोरगं, त्याचं पोरगं, त्याचं पोरगं असं करून आपला कार्यक्रम गावातला हा ठोकला जायचा. त्या काळी लय दरारा होता. पहा, लक्षात घ्या. मग एक जानेवारी एकोणीसशे त्रेसष्ट पासून वंश परंपरा परंपरागत पद्धतीनं पोलीस पाटील हे पद काय झालं तर हे पद रद्द झालं. मग त्यानंतर लक्षात घ्या, याच्यासाठी अधिनियम तयार झाला महाराष्ट्र ग्राम, ग्राम म्हणजे गाव, पोलीस अधिनियम. लक्षात घ्या, महत्त्वाची गोष्ट, एकोणीसशे सदुसष्टच्या कलम तीन मध्ये तरतूद करण्यात आली एका गावासाठी एक पोलीस पाटील, एक गाव बरोबर एका गावासाठी काय तर एक पोलीस पाटील. आता हे पद निर्माण झालं. आता पोलीस पाटील व्हायचं म्हणजे एवढं सोपं आहे का? नाही आहे. मग त्यासाठी पहिल्यांदा काय लागतंय तर पोलीस पाटील होण्यासाठी पहिल्यांदा लागतात पात्रता. मग पात्रता काय आहे? त्याच्या अगोदर शिक्षणाचा काही संबंध नव्हता, पण तुम्हाला माहित असेल की दोन हजार दहा पासून शिक्षण काय तर तो दहावी पास असावा. पहिल्यांदा काय सांगितलंय, तो दहावी पास असावा. लक्ष द्या इकडं, तो दहावी पास असावा. नंबर दोन, ज्या गावाचा त्याला पोलीस पाटील व्हायचंय त्या गावाचा तो रहिवासी असावा, त्या गावाचा रहिवासी असावा. पहा, नंबर तीन, तो शासनाचा लाभार्थी नसावा. शासनाचा लाभार्थी या शब्दाचा अर्थ काय तर महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या की तो शासकीय कर्मचारी नसावा, आपल्या भाषेत लाभाचे पद स्वीकारणारा नसावा. कळलं का? त्याला शेती करता येते, मात्र त्याला शेती करता येतो, जोडधंदा करता येतो, फक्त तो शासकीय कर्मचारी असता कामा नये. कोण?
पोलीस पाटील. कोण बाळा? पोलीस पाटील. त्यानंतर महत्वाची गोष्ट, तो शारीरिक विकलांग नसावा. आता शारीरिक विकलांग असेल तर त्याचं काम आपण करायचं का आपलं काम त्यानं करायचं? म्हणून तो शारीरिक विकलांग नसावा. त्याच्यानंतर बाप्पा तो मतिमंद नसावा. पोलीस पाटील व्हायचं त्याला, है ना, ग्रामपंचायतीची सभा चालू आहे आणि एकटक समजा बायाकडे पाहायला जमल का? डोक्यात विचार वेगळा चालू आहे आणि तिथं विचार वेगळा चालू आहे, तर त्यासाठी तो मतिमंद नसावा. मेन गोष्ट पहा, हा ह्या त्याच्यासाठी पात्रता आहे, तो गावाचा रहिवासी असावा, ह्या सर्व गोष्टी. आता याच्यानंतर मेन काय आहे की बाबा त्याची नेमणूक, त्याची नेमणूक कशी, तर त्याची नेमणूक पहिल्यांदा इकडे पहा, नेमणूक करतो प्रांताधिकारी. आता प्रांताधिकारी जर ऑप्शनमध्ये नसेल तर याची नेमणूक करतो उप पहा विभागीय अधिकारी, उपविभागीय अधिकारी, यालाच आपण उपदंडाधिकारी किंवा आपल्या भाषेत डेप्टी कलेक्टर म्हणलं तरी चालतंय. कोण म्हणतंय? डेप्टी कलेक्टर म्हणलं तरी चालतंय. लक्ष द्या इकडं, प्रत्येक गोष्टी आपण पाहिलो. यस, आता मेन गोष्ट, एका गावासाठी एकच पोलीस पाटील, एका गावासाठी एकच पोलीस पाटील ही याच्यासाठी असणारी प्रमुख तरतूद आहे. पण समजा एखाद्या गावात पोलीस पाटील नसेल किंवा पदावर असताना तो मृत्यू पावला असेल तर त्या गावात हंगामी पोलीस पाटील नेमवण्याचा अधिकार सहा महिन्यासाठी तहसीलदाराला आहे. कोणाले? तहसीलदाराला आहे. आता पात्रता, तो दिवाळखोर नसावा. दिवाळखोर नसावा म्हणजे त्याला मटका, जुगार, कल्याण, चौफेर, मुंबई आकडा क्रमांक सात असा खेळायचा नाद नसावा. तो चारित्र्य संपन्न असावा, त्याला टंग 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 टंगचा नाद नसावा. कळलं? म्हणजे मेन गोष्ट लक्षात घ्या, कळलं का? तो मानसिक रोगी नसावा. हा, आता तो पोलीस पाटील होणार आहे, मग पोलीस पाटील होण्यासाठी हंगामी पोलीस पाटलाची नेमणूक तहसीलदार करतात. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, आता जर विचारलं तर याची निवड, मग आता याच्या निवडीसाठी काय आहे, तर याच्या निवडीसाठी शंभर गुण असतील अशी एक परीक्षा आहे आणि या परीक्षेचं विभाजन केलंय, लेखी परीक्षा ऐंशी गुण आणि तोंडी परीक्षा वीस गुण. चला, लेखी लेखी परीक्षा ऐंशी गुण आणि तोंडी परीक्षा वीस गुण. आता मेन गोष्ट काय बाबा, याची निवड निवड झाली, परीक्षा झाली, हे झालं की मग पहिल्यांदा याची नेमणूक. आता याची नेमणूक कोण करणार, तर उपविभागीय अधिकारी, उपविभागीय अधिकारी याची नेमणूक करणार. आता मी जर विचारलं तुम्हाला याच्यावर नजीकचं नियंत्रण कोण ठेवणार, त्याच्यावर नजीकचं नियंत्रण ठेवणार तहसीलदार. कोण ठेवणार? तहसीलदार. कायमस्वरूपी नियंत्रण कोणाचं, तर जो निर्माण कर सकता है वही संहार कर सकता है, मग उपविभागीय अधिकारी.
मग याच्या अर्जित रजा, आता पहिली गोष्ट हे कोणीकडे गेलं पताच लागत नाही, पण तरी अर्जित रजा म्हणलं तर तहसीलदार, किरकोळ रजा, किरकोळ रजा तहसीलदार, अर्जित रजा उपविभागीय अधिकारी. मेन गोष्ट लक्षात घ्या, एवढं झालं, कळलं का? आता याला बडतर्फ करायचं, समजा यानं काही कुटाणा केला तर याला बडतर्फ करण्याचा अधिकार उपविभागीय अधिकारी. काय उपविभागीय अधिकारी. याला वाटलं आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा आहे तर ज्याच्याकडून नेमणूक घेतली त्यानंच आपल्या त्याच्याकडेच आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा आहे. एवढे कामं पोलीस पाटलानं करायची. आता एवढे कामं पोलीस पाटलानं करायचे. आता कामं काय काय करायचे? कामं लय डेंजर आहे बाबा. गावात कोणी समजा मेलं तर रात्रभर त्याच्या बॉडीपाशी, कळलं का, त्यानं आणि कोतवालानं थांबायचं, कारण चोवीस तास ग्रामपंचायतचा नोकर कोण? कोतवाल. त्याच्यानंतर कोतवालाच्या कामकाजावर देखरेख ठेवायची, त्याला मात्र काम नाही सांगायचं नेहमी. गावात एखादी गुन्ह्यासंबंधित घडलेली घटना असेल तर ती पोलीस स्टेशनला कळवायची, स्वतःच मात्र गुन्हा करायचा नाही. कळलं? गावात पोलीस आले तर संबंधित जो काही पंचनामा असतोय, घटनास्थळ असते ते दाखवण्यास मदत करायची. शासकीय जे काही योजना असतील त्या संदर्भात, शासकीय ज्या काही योजना असतील, कळलं का, त्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी सरकारला सहकार्य करायचं. पहा कामं चांगले आहेत. गावात एखादं संशयित पद आलं, पारावर बसलंय, त्याचं गावात कुठतरी टिपण आहे पण ते दुसऱ्या गावचं आहे, काहून आलंय या संदर्भात संशयास्पद येणारा एखादा व्यक्ती असेल तर त्या संदर्भात विचारणा करणं, विचारणा करून तो जर हुमरी तुमरी करत असेल तर ती माहिती नजीकच्या पोलीस स्टेशनला कळवणं. हे काम कोणाचं? पोलीस पाटलाचं आहे. हे काम कोणाचं? पोलीस पाटलाचं आहे. पहा मेन गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपण काय काम केलंय तर आपण जे काम करतो त्या कामाचा अहवाल यानं तहसीलदाराला पाठवणं. कोणाला पाठवणं? तहसीलदाराला पाठवणं. मग आता एवढं चांगलं काम करायला गावात कोणी शस्त्रसंधीचं उल्लंघन करत असेल, गावात हत्यार लावून फिरत असेल, गावात हैदोस घालण्याचा प्रयत्न असेल तर गुपित पद्धतीनं पोलिसांना कळवणे आणि त्याचा कार्यक्रम ठोकून घेणे. आता मेन गोष्ट लक्षात घ्या पुन्हा, गावात नैसर्गिक आपत्ती असेल, गावाच्या बाजूला कोणी उत्खनन करायले, रेती काढायले, खडक मुरुम उपसायले तर त्या संबंधित माहिती तहसीलदार म्हणजे कोण आहे? तालुका दंडाधिकारी आहे, तर यालाही माहिती कळवणे, यालाही माहिती कळवणे. मग एवढंच काम चांगलं करतो म्हणून शासन याला पगार देते. मग तुम्हाला माहित आहे दोन हजार एकोणीसच्या अगोदर पहा मुळात लोक बेजार झाले आणि दोन हजार चोवीसला तुम्ही माहित असेल की बाबा एक तारीख होती तेरा मार्च, तेरा मार्च दोन हजार चोवीसला काय झालं, शेवटी गव्हर्नमेंटनं विचार केला आणि याचा जो जुना पगार होता सहा हजार पाचशे तो आता नवीन पगार केला पंधरा हजार रुपये.
काय केला? पंधरा हजार रुपये. आणि मग लक्षात घ्या की तुम्हाला त्या को पोलीस पाटील पदाची तयारी करायची आहे, तर त्यासाठी पहिल्यांदा एक गोष्ट महत्त्वाची आहे की त्याचं वय त्याचं वय पाहिजे पंचवीस वर्षापेक्षा कमी नाही आणि पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नाही. कमाल आणि किमान पंचवीस ते पंचेचाळीस, पंचवीस ते पंचेचाळीस. तो साठ वर्षापर्यंत पदावर राहू शकतो. साठ वर्षाच्या अगोदर स्वमर्जीनं तो विभागीय आयुक्ताकडे राजीनामा देऊ शकतो, जर त्यानं कामात दिरंगाई केली असेल, कर्तव्यामध्ये तो एकनिष्ठ नसेल, संबंधित कायद्याचं महाराष्ट्र ग्राम है ना पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट त्याच्याकडून उल्लंघन झालं असेल तर त्याला बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला आहे? तहसीलदाराला आहे. पण मेन गोष्ट काय, पोलीस पाटील, उपसरपंच, सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, तलाठी, गाव is equal to धिंगाणा. लक्षात घ्या. तर मेन गोष्ट काय आहे की बाळांनो, आता ह्या जागा आहेत हिंगोली जिल्ह्यासाठी. हे पहा, उपविभाग आहेत तीन, त्यामध्ये हिंगोलीसाठी एकशे चौतीस पद आहेत, वसमतसाठी एकशे तेरा पद आहेत, कळमनुरीसाठी पंच्याऐंशी पंच्याऐंशी आहेत आणि असे एकूण पद आहेत तीनशे बत्तीस. आता मेन गोष्ट, ताण घ्यायचा नाही, हे त्याच्यासाठी पहा. वयोमर्यादा करता अर्ज आहे सोळा एक दोन हजार सव्वीस, सव्वीस एक दोन हजार सव्वीस ह्या वर्षीचा प्रजासत्ताक दिन. त्यावेळेस तुमचं वय पाहिजे पंचवीस वर्षापेक्षा कमी नाही, पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नाही, ही तर पात्रता आहे. पा पोलीस पाटील पदाकरता वयोमर्यादा शिथिलक्षम नाही आहे, राईट. अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक असावा. अर्जदारामध्ये स्वतःच्या आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक नमूद असावा. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा. समजा मला सांगा, तोच समजा शारीरिक सक्षम नसेल तर तो लोकांचं काम करू शकेल का? नाही, म्हणून ही अट आहे. महाराष्ट्र राज्य सेवा लहान कुटुंबातील प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाच मधील लहान कुटुंबाची अर्हता धारण करणारे आवश्यक असावा, है ना. त्याला पोलीस पाटील व्हायचे, त्याला पाच पोरीन चार लेकरं, नऊ जणांचं कुटुंब, ते लेकरं सांभाळील का तुमच्या गावाकडे लक्ष देईल, म्हणून त्याची देखील त्यानं काळजी शासनानं घेतलेली आहे. त्याच्यानंतर पहा, इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग आणि विमुक्त अनुसूचित जाती जमाती भटक्या भज क ड याच्यावर जास्तीत जास्त काय केलंय, फोकस केलंय की यांना पहिले प्राधान्य द्या. पहा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असेल ई डब्ल्यू एस करता आरक्षित जागेसाठी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचे तहसीलदार याने निर्गमित केलेले महाराष्ट्र राज्याचे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र त्याच्याकडे असणं गरजेचं आहे. सर्व आवश्यक कागदपत्र व पात्रता निकषांसाठी सव्वीस एक दोन हजार सव्वीस सव्वीसच्या अगोदर, सव्वीस एक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या अगोदरचे ई डब्ल्यू एस असेल, त्याच्यानंतर जो कास्टमधून जागा निघल्या असतील तर त्याच्याकडे त्याच्या जातीचं वैधता प्रमाणपत्र असेल आणि तो दहावी पास असेल, ह्या सर्व डॉक्युमेंटरी त्याच्याकडे तयार असावी कागदपत्रांची, कळलं का? परिपूर्ण फाईल त्याच्याकडे तयार असावी. आता मेन गोष्ट, हे पहिल्यांदा दिले, पहा, आता यासाठी ताण घ्यायचा नाही. आपलं पुस्तक लक्षात घ्या, कोणतं पुस्तक, तर हे पुस्तक सर्व लेकरांनी विकत घ्यायचंय. त्र्याऐंशी कळलं का? आपला जो नंबर आहे या पुस्तकासंदर्भाचा यूट्यूबला तुम्हाला डिटेलमध्ये खाली दिसून जाईल. ह्या पुस्तकाच्या बाहेर तुम्हाला प्रश्न नसणार. त्यानंतर त्यामध्ये गणित आहे तर ते मी स्वतः शिकवणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख बारा एक दोन हजार सव्वीस सुरू झालेली आहे आणि ती सकाळी दहा पासून तर संपणार आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्याच्यानंतर पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र चार दोन दोन हजार सव्वीसला भेटणार आहेत, म्हणजे फेब्रुवारी महिन्यात. लेखी परीक्षा आठ दोन दोन हजार सव्वीसला आहे. आठ दोन दोन हजार सव्वीसला ही परीक्षा आहे. याच्यामध्ये आम्ही तुम्हाला जे शिकवणार रेकॉर्डेड प्लेस लाईव्ह असणार, महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांसाठी ती बॅच असणार, त्याच्या बाहेर प्रश्न नसणार. त्या बॅचमधील प्रत्येक व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी समजत नाहीत त्या संबंधित आमचा जो काही नंबर आहे कुठं तर क्लासचा सत्तर वीस बारा चौपन्न चाळीस, त्यावर कॉल करा पुस्तकासंदर्भात, बॅच संदर्भात किंवा इतर माहिती संदर्भात. तर पहा, लेखी परीक्षेचा निकाल हे दहा दोन दोन हजार सव्वीस, आपल्याकडे एक महिना पण राहिला नाही, तरीही तुम्हाला चांगल्या पद्धतीने अभ्यासक्रम कव्हर करू. कोणी सेटिंग लावतो, पैसे देऊन भरती होतो, असं कुठं निदर्शनास आलं kangane सरला एक कॉल करा, त्याचा कार्यक्रम उठवण्याचं काम आम्ही करू. कारण गोरगरीब लेकरांना केवळ मोटिवेशन देऊन जमत नाही. जर कोणी त्याच्या हक्काची नोकरी पैसे देऊन बळकावत असेल तर त्याच्या संबंधात संबंधित आवाज उठवणं हे शिक्षकाचं काम आहे. तुम्हाला वाटलं बाबा कोणी सेटिंग लावलाय, आमदाराच्या जवळचा आहे, नेत्याच्या जवळचा आहे आणि ते म्हणले चार पाच लाखात मी काम करतो, मला कळवा, त्याचा कार्यक्रम वरच्या अधिकाऱ्याचा बिन त्याचा बी कार्यक्रम नाही उठवला, आपलं नावच बदलून टाका, ताण घेऊ नका. तर ह्या पद्धतीनं तुम्हाला ही तयारी करायची आहे. लेखी परीक्षा ऐंशी गुणाची आहे, मुलाखत वीस गुणाची आहे, एकूण शंभर गुणावर आधारित तुमची निवड असणार आहे. ह्या प्रत्येक गोष्टी इथं क्लिअर केल्या. तुम्हाला काळ्या शाईचा बॉलपेन वापरायचा आहे हेही तुम्हाला कळायला पाहिजे. लय दिवस झाले अभ्यासांचा तो असं म्हण नाही, पण गावात तुला वाटलं बसल्या बसल्या पंधरा एक हजार रुपये कमवायचे, गावात तेवढंच लोक पाटील म्हणले पाहिजे, चहा प्यायला बोलवलं पाहिजे, तर त्यासाठी ही तयारी करायला काही हरकत नाही. हे निवड बिवड आपल्याला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सर्व डिटेल दिसून जाईल, काय आहे काय नाही, काय गोष्टी म्हणते. यस, तर त्यासाठी तुम्ही ही बॅच जॉईन करायची आहे, त्यासाठी ही बॅच जॉईन करायची आहे. सर्व जिल्ह्यांसाठी पोलीस पाटील भरती लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. याच्यामध्ये परिपूर्ण अभ्यासक्रम आहे आणि मी तुम्हाला जे आपलं बारीक पुस्तक आहे ते परिपूर्ण शिकवणार, जेणेकरून त्याच्या बाहेरचा तुम्हाला एकही मार्क येणार नाहीये आणि तुमचे ते मार्क कव्हर केल्यामुळं तुम्हालाही वाटेल बाबा की आपण सरांची बॅच घेतली, याच्यातून आपला निकाल आलाय. आणि त्यासाठी हे पुस्तक सर्वांनी ऑर्डर करा. पुस्तक ऑर्डर करायचं असेल तर नंबर लक्षात ठेवा, ह्या नंबरवर हे पुस्तक ऑर्डर करून घ्या. नंबर आहे बाळांनो चला नंबर घ्या, त्र्याऐंशी नव्वद, लक्षात घ्या, त्रेपन्न आणि पस्तीस त्र्याण्णव ह्या नंबरवर हे बुक ऑर्डर करून घ्या. तुम्हाला याच्यामध्ये गणित आहे, बुद्धिमत्तेचे मोजके प्रश्न आहे, मराठी आहे, जनरल नॉलेज आहे. ह्या चार विषयाची तयारी अतिशय छान पद्धतीने करून घेईल. हे बॅच सर्वांनी जॉईन करा. काही समस्या असतील तर आपल्या ऑफिसचा जो नंबर आहे त्या नंबरवर कॉल कॉल करा, सत्तर वीस बारा चौपन्न चाळीस. याच्यातला एक ना एक मार्क आपला कव्हर झाला पाहिजे. रिझल्ट आल्यावर कॉल करा, नक्कीच छान पद्धतीने तुमच्या अंगावर गुलाल टाकला जाईल आणि एक छान गाणं बाबासाहेबाचं वाजलं जाईल. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, त्याचा दरारा असतोय सरकारी नोकरात. कळलं का? हे गाणं आपल्यासाठी वाजलं पाहिजे, म्हणून तयारी करा, अभ्यास करा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. पोलीस पाटील भरती हिंगोली जिल्हा, एकूण जागा तीनशे बत्तीस, त्यासाठी नाहीतर महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात पोलीस पाटील पदाची भरती आली त्यासाठी तुमचा हिंगोली जिल्हा विशेष यूट्यूबला विशेष मी शिकवल्या जाईल, त्याच्यातले मार्क तुमचे कव्हर होईल. म्हणून ज्यांना कोणाला तयारी करायची त्यांनी ॲप डाउनलोड करा, V K class app. ही व्हॅलिडिटी आहे तुमची परीक्षा होईपर्यंत, इथं जरी दिला असेल तर परीक्षा होईपर्यंत असेल. यामध्ये सर्व विषयाचे लाईव्ह लेक्चर असेल, रेकॉर्डेड असतील, लेक्चरनंतर पी डी एफ असतील आणि जिल्हा विशेषचे व्हिडिओ प्लस चालू घडामोडी असतील. याच्या बाहेरचा प्रश्न नसणार आहे. तरी कोणी सेटिंग लावून आपला कार्यक्रम उठवत असेल नक्की कळवा, उसका कार्यक्रम उठाने के लिए मैं हूं ना. चला धन्यवाद, थांबू आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.